नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभ प्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात. त्यातल्या त्यात पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल किंवा इतरही तत्सम परीक्षा असतील, प्रत्येक परीक्षेला मराठी व्याकरण हा निर्णायक विषय आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत त्यातीलच एक महत्त्वाचा भाग, अर्थातच वाक्यातील कर्ता कसा ओळखावा. काय आहे रे? वाक्यातील कर्ता कसा ओळखावा. पहा बरं का, वाक्यातील कर्ता कसा ओळखावा. काय लिहिलं? वाक्यातील कर्ता कसा ओळखावा. इथं प्रश्नचिन्ह आहे आणि इथं काय म्हटलेले? वाक्यातील कर्ता कसा ओळखावा. पहा बरं का, वाक्यातील कर्ता कसा ओळखावा. मग इथं पर्याय तुम्हाला टाकलेला आहे, वाक्यातील कर्ता ओळखण्याची खूण. वाक्यातील कर्ता ओळखण्याची खूण. वाक्यातील कर्ता ओळखण्याची खूण. आता वाक्यातील कर्ता ओळखण्याची खूण म्हटल्यानंतर इथं समजा एखादं वाक्य दिलं, वाक्य असं आहे, उदाहरण घेतलं, शरदातील चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो. पहा मी काय लिहिलं, शरदातील चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो, हे वाक्य आहे, बरोबर. आता याचा जर विचार वगैरे केला तर हा विचार करत असताना शरदातील चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो. मग सर्वप्रथम काय करायचं? वाक्यातील क्रियापद शोधायचं. काय सांगितलं इथं? काय करायचंय? पहिली बाजू एक, सर्वप्रथम वाक्यातील वाक्यातील क्रियापद शोधावे. सर्वप्रथम वाक्यातील क्रियापद शोधावे. मग आता क्रियापद शोधावे, क्रियापद शक्यतो वाक्याच्या शेवटी असतं, कधी कधी क्रियापद वाक्याच्या सुरुवातीला देखील असतं. आम्ही जातो आमच्या गावा, चोराच्या मनात चांदणे कधी कधी लपलेलं पण असतं. पण लक्षात घ्या, सर्वप्रथम वाक्यातील क्रियापद शोधावे. मग क्रियापद शोधल्यानंतर पुढची जी बाजू वगैरे आहे ती बाजू म्हणजे क्रियापदातील क्रियापदातील मूळ धातूला, मूळ धातूला, क्रियापदातील मूळ धातूला काय करायचं आहे रे? क्रियापदातील मूळ धातूला कशाने प्रश्न विचारायचा? नारा, नारी, नारे, नार्या, नार्या. पहा कशाने प्रश्न विचारायचा? नारा, नारी, नार्याने, नार्याने, नार्याने प्रश्न विचारून, प्रश्न विचारून, विचारून त्यात, त्यात कोण व काय, कोण व काय मिळवले असता, कोण व काय मिळविले, मिळविले असता वाक्यातील, वाक्यातील कर्ता मिळतो, कर्ता मिळतो. वाक्यातील काय मिळतो रे? कर्ता. मग याचा विचार करत असताना इथं तुम्हाला आता लक्षात घ्यायचं आहे. काय लक्षात घ्यायचंय पहा, वाक्यातील, वाक्यातील कर्ता कसा ओळखावा, बरोबर? वाक्यातील कर्ता कसा ओळखा, कर्ता ओळखण्याची खूण. मग इथं मी तुम्हाला सांगितले सर्वप्रथम वाक्यातील क्रियापद शोधावे, क्रियापदातील मूळ धातूला नारा, नारी, नाऱ्याने प्रश्न विचारून त्यात कोण व काय मिळवले असता वाक्यातील कर्ता मिळतो. पण कोण केव्हा? जर प्राणीवाचक नाम असेल, प्राणी वाचक नाम असल्यास, नाम असल्यास आणि नंतर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, लक्षात ठेवत असताना इथं तुम्हाला पाहायचं आहे, जर कायने प्रश्न विचारला काय, तर कायने प्रश्न विचारल्यानंतर इथं वस्तुवाचक नाम, कोणतं रे? वस्तुवाचक नाम असल्यास, नाम असल्यास हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, आता पहा मी काय सांगितलं, नीट लक्षात घ्या. वाक्यातील कर्ता कसा ओळखा? सर्वप्रथम वाक्यातील क्रियापद शोधावे, क्रियापदातील मूळ धातूला नारा, नारी, नाऱ्याने प्रश्न विचारून त्यात कोण व काय मिळवले असता वाक्यातील कर्ता मिळतो. कोण केव्हा? प्राणीवाचक नाम असल्यास, आणि काय केव्हा? वस्तुवाचक नाम असल्यास, बरोबर. मग आता इथं आपल्याला लक्षात घ्यायचंय, पहा मी तुम्हाला इथं लक्षात घेताना शब्दाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो. मूळ धातू काय आहे रे? दिस. आता दिसणारा कोण? उत्तर काय येतं? गुलमोहर. मग गुलमोहर हा वाक्यातला कोण झाला रे? कर्ता झाला. गुलमोहर हा वाक्यातला कोण झाला? कर्ता झाला. हे तुम्हाला पक्क लक्षात ठेवावं लागेल. आता दुसरं एक उदाहरण घेतो. दुसरं उदाहरण पहा, मी जर म्हटलं एक दुसरं, समाधानला समाधानला पेढा आवडतो. नंतर श्रावणीला थंडी वाजते. आईला चंद्र दिसला. आईला चंद्र दिसला. नंतर कोंबड्याला तुरा शोभतो. हरणाच्या कानात वारे शिरले. हरणाच्या कानात वारे शिरले. आता ही जी काही उदाहरणं आहे या उदाहरणांचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, हे पहिलं उदाहरण, दुसरं, हे तिसरं, हे चौथं आणि हे पाचवं उदाहरण आहे, बरोबर. आता याच्यामध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचंय, आवडतो क्रियापद, मूळ धातू आवड, आवडणारा आपलं ठरलं ना क्रियापद शोधून नंतर नारा नार्याने प्रश्न विचारायचा. आवडणारा पेढा, इथं वाजते वाजणारी थंडी, इथं दिस दिसणारा चंद्र, शोभतो शोभतो, आता शोभणारा तुरा, वारे शिरले शिरणारे वारे. म्हणजे या वाक्यामध्ये या वाक्यामध्ये पेढा, थंडी, चंद्र, तुरा, वारे हे वाक्यातले कोण झाले रे? कर्ते झाले. आणि म्हणून मित्रांनो तुम्ही पक्क लक्षात ठेवा, लक्षात ठेवताना इथं लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे असं की वाक्यातील कर्ता कसा ओळखावा. सर्वप्रथम वाक्यातील क्रियापद शोधावे. सर्वप्रथम वाक्यातील काय शोधायचं? सर्वप्रथम वाक्यातील क्रियापद शोधावे. क्रियापदातील मूळ धातूला कशाने प्रश्न विचारायचा? नारा, नारी, नारे, नाऱ्याने प्रश्न विचारून त्यात कोण व काय मिळवले असता, हे कोण आणि काय मिळवले असता वाक्यातील कर्ता मिळतो. कोण प्राणीवाचक नाम असेल तर कोण, आणि या ठिकाणी जर वस्तुवाचक नाम असेल तर तिथं काय लिहायचंय? काय. ओके. मग मी तुम्हाला उदाहरणादाखल सांगितलं. उदाहरणादाखल काय सांगितलं होतं इथं? उदाहरणादाखल उदाहरणादाखल सांगितलं होतं काय की वाक्यातील कर्ता कसा ओळखावा. उदाहरणादाखल मी तुम्हाला इथं बोललो होतो की काही उदाहरणं आपण घेतली होती, त्याच्यामध्ये राजाला मुकुट शोभतो, श्रावणीला थंडी वाजते, बरोबर. म्हणजे अशा पद्धतीनं मग आपल्याला लक्षात आलं या ठिकाणी वाक्यातील कर्ता कसा ओळखावा. सर्वप्रथम वाक्यातील क्रियापद शोधावे, क्रियापदातील मूळ धातूला नारा, नारी, नाऱ्याने प्रश्न विचारून त्यात कोण व काय मिळवले असता वाक्यातील कर्ता मिळतो, बरोबर.
मग अशा पद्धतीने आज आपण वाक्यातील कर्ता कसा ओळखावा या भागाचा अभ्यास केला. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये वाक्यातील कर्म कसे ओळखावे, कर्म ओळखण्याची खूण. धन्यवाद. Thank you.